नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वी इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग म्हणून श्री व्यासाचा हा थोरू विश्वा झाला उपकारू, जे श्रीकृष्ण उक्ती आकारू ग्रंथाचा केला. ज्ञानेश्वरीतील अध्याय अठरा, ओवी क्रमांक एक हजार सातशे आठ. व्यास महर्षींची जगावर केवढी मोठी कृपा. भगवंतांचं भाषण त्यांनी गीता ग्रंथाच्या रूपानं सिद्ध करून दाखवलं. तसं तर हा युद्धप्रसंगी झालेला कृष्णार्जुनांचा संवाद व्यासाचार्यांनी सातशे श्लोकांमध्ये बांधून आपणा सर्वांसाठी दिला. कसा म्हणाल तर अगदी तळहातावर घेता येईल असा. बाळानं जेवावं म्हणून आई त्याच्यासाठी छोटे छोटे घास करते. हा चिवचा, हा कावचा असं म्हणून ते घास आई आपल्या लेकराला भरवते. वारा केवढा अफाट वाहतो, पण शहाणा माणूस पंखा तयार करून वाऱ्याला आटोक्यात आणतो. तसंच इथंही झालं. जे खोल ज्ञान वेदांना सुद्धा समजलं नाही ते ज्ञान व्यास महर्षींनी अनुष्टुप छंदामध्ये रचलं आणि सामान्य माणसालाही समजेल असं करून सांगितलं. असं पहा की स्वाती नक्षत्र खूप कोसळलं, पण त्यातले जलबिंदू शिंपल्यामध्ये पडून त्यातून मोती तयार झाले नाहीत तर सुंदर शरीरावर ते मोती शोभणार तरी कसे? आपल्या आवाक्याबाहेरचं ज्ञान सातशे श्लोकांमधून गुंफलं गेलं नसतं तर त्या ज्ञानाचा आनंद आपल्याला घेता आला नसता. भगवंतांचा हा उपदेश व्यासाचार्यांनी गीतेतल्या सातशे श्लोकांमध्ये नेटक्या स्वरूपात रचला, हा त्यांचा जगावर मोठाच उपकार म्हटला पाहिजे. व्यास महर्षी आणि त्यांनी सादर केलेला भगवद्गीता हा ग्रंथ या दोहोंना ज्ञानेश्वरांनी आदरांजली वाहिली आहे. अपार असं ब्रह्मज्ञान गीतेच्या माध्यमातून व्यासांनी मांडलं, म्हणूनच सर्वांना ते ज्ञान प्राप्त होऊ शकलं. ढगामध्ये समुद्राचं पाणी असतं हे खरं, पण तहान लागली तर समुद्राकडे जाऊन भागत नाही, त्यासाठी ढगाकडेच पाहावं लागतं. पाऊस पडला तरच प्यायला पाणी मिळतं. त्याप्रमाणे परब्रह्म समजून घेण्यासाठी गीता पाहावी लागते. तुमच्या आमच्या जीवनातले रोजच्या अनुभवातले दाखले ज्ञानेश्वरांनी इथे दिले आहेत. व्यासाचार्यांची कृपा आणि गीतेची महती मनोमन पटावी यासाठी या सर्व दाखल्यांचा उपयोग त्यांनी मार्मिकपणानं केलेला आहे.